टाकू. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
तर कट काय करायचं?
पुस्तक द्या एखादं.
काय?
पुस्तक वगैरे असेल तर.
पुस्तक पुस्तक असं.
पुस्तक देऊ का?
हो, जसं येईल तसं आरामशीर काढा, जास्त असं हे.
हम्म.
MPSL clerk म्हणून
अच्छा.
हो.
हां, रवींद्र चव्हाण सर आले.
हे पहिला प्रयत्न आहे की किती?
नाही नाही, चौथा अटेम्प्ट.
चौथा प्रयत्न का? बाकी तीन प्रयत्नात काय झालं? घरी बसूनच ऑनलाईन की?
हां, नाही, घरी बसून नाही, दीपस्तंभ अकॅडमीला जळगावला.
दीपस्तंभ अकॅडमी जळगाव.
हो, अच्छा. म्हणजे
त्यांचाच विद्यार्थी मी.
ते थांबलेली अशी ते एक मला फोटो पाठवून द्या.
झाडाचे फोटो टाक.
तर 8 मध्ये शॉट लागला होता झाडावरचा पतंग काढताना, मधून लाईन गेली होती.
काम झालं का?
हम्म.
तेव्हा किती वेळ?
हां, तेव्हा दहावीला होतो मी.
नमस्कार.
हा माझा लहान भाऊ आहे, त्याचं नाव.
म्हणजे असं 3 वर्ष घरी होतो, स्टेबल नव्हतो, शिक्षण थांबलं होतं आणि पुढचे बऱ्याच गोष्टीचे विचार केले होते, काय करायचं काय नाही.
किती? 3 वर्ष?
हां.
3 वर्ष शिक्षण थांबलं होतं.
हां, 3 वर्षाचे शिक्षण थांबलं होतं माझं. वैभव शिवकुमार पईतवार आहे. 2008मध्ये मला शॉक लागला होता आणि दोन्ही हात निकामी झाले होते. त्यानंतर माझा 3 वर्षासाठी प्रवास थांबला होता. त्या प्रवासामध्ये मला लिहिण्यापासून खाण्यापर्यंत बऱ्याच गोष्टीचा त्रास होत होता. मी त्याच्यावर काम केलं आणि मात देखील गेली आणि प्रॅक्टिस चालू केली आणि त्याच्यात सक्सेस झालो. 2012मध्ये मी 10वीची री एक्झाम दिली. एक्झाम दिल्यानंतर मला बऱ्याच अडचणी येत होत्या, जॉब संदर्भात पण होत्या. जॉब बाहेर करायचो मी प्रायव्हेट सेक्टरमध्ये आणि घरातला भरपूर सपोर्ट होता मला. दोन छोटे भाऊ वगैरे आणि मोठ्या भैया वहिनीचा सगळ्यांचा सपोर्ट होता. त्यानंतर मी माझं 12वीचं आणि ग्रॅज्युएशनचं शिक्षण वसंतराव या कॉलेजमध्ये केलं आणि माझं मास्टर्सचं शिक्षण मी विद्यापीठात केलं. तिथं देखील माझं 2021मध्ये मास्टर्स शिक्षण पूर्ण होऊन सेटनेट झालं 21मध्ये माझं. आणि कोविडच्या काळामध्ये प्रायव्हेट सेक्टरमध्ये मी इंटरव्ह्यू पणचे प्लॅन केले होते, पण डिसेबल असल्यामुळे बऱ्याच अडचणी येत होत्या. मग मी MPSCकडे वळण्यासाठी पुढचा प्रवास हे केला, सुरू केला आणि जळगाव येथील दीपस्तंभमधील यजुवेंद्र महाजन सरांनी मला मार्गदर्शन केलं आणि कुलकर्णी सरांनी मार्गदर्शन केलं. त्यामुळे कदाचित मी आज या 2023ची गट परीक्षा पास होऊ शकलो आणि मी पुढील क्लासरूमच्या तयारीसाठी परिपूर्ण प्रयत्न करतो.
घटना 2010 सांगितले का? सांगितले. आता समोरचं ध्येय काय?
ते सांगितलं सर.
मग कसं वाटलं, म्हणजे दोन्ही हात निकामी झाले होते सुरुवातीला?
सुरुवातीला खचून गेलो होतो, म्हणजे प्रवास खूप खडतर होता. म्हणजे असं वाटायचं की कधी काही होऊ शकत नाही, पण फॅमिलीचा सपोर्ट असल्यामुळे बऱ्याच गोष्टी मला त्या त्या गोष्टीतून बाहेर पडण्यास मला भाग पडलं.
आता या समोरच्या पिढीला काय संदेश द्याल तुम्ही?
चांगली चांगली मैत्री बनवणं युवा पिढीच्या बाबतीत हे देऊ शकतो, कारण की मित्रांनी जास्तीत जास्त प्रमाणात सपोर्ट केलं मला या क्षेत्रामध्ये पास होण्यात, त्यांचाही मोलाचा वाटा आहे मला. आणि वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मुलांशी माझा संबंध होता आणि विद्यार्थी पण त्या जिल्ह्यातले वेगळे वेगळे होते माझ्या संस्थेमध्ये, आणि वेगवेगळ्या गोष्टी पण त्यांच्याकडून शिकायला भेटल्या.